नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत सारे घडले या स्टोरीचे आपण भाग 5 पाहिले आहेत. आज आपण 6वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. बरं हा, केलं माफ, पण एका अटीवर. कोणती अट? तुला उद्या मला फिरायला घेऊन जावं लागल आणि पूर्ण दिवस माझंच ऐकावं लागल. मी जे सांगेन ते करावं लागल. असं नको तसं नको करायचं नाही हां, ती हसत म्हणाली. कुठे फिरायला आणि काय सांगणार आहेस तू पण? ते सांगणार नाही मी. मान्य असेल तर जा, मी नाही करत माफ. मी चालले तुझं घर सोडून. अच्छा मॅडम, जशी तुमची इच्छा, तो तिच्यासमोर दोन्ही हात जोडत म्हणाला. येस, आपण उद्या फिरायला जाणार, ती बेडवर उड्या मारत आनंदाने तिच्या टेडीला म्हणाली. चल मग झोप आता, मी पण जातो झोपायला, विराज म्हणाला. हो, आणि उद्या लवकर पण उठायचंय ना? लवकर आणि तू? इम्पॉसिबल. बघा, उद्या लवकर उठेन मी, ते पण तुझ्या आधी. चॅलेंज? अच्छा, बघूया हा. चॅलेंज हरलीस तर मग मी सांगेन तसं. हा चालेल, शिवानी म्हणाली. चल मग बाय, गुड नाईट. विराज त्याच्या रूममध्ये निघून गेला. एक तर सूर्य पूर्ण डोक्यावर येईपर्यंत मॅडमची झोप होत नाही आणि हे फिरायचं तर लक्षात पण नसेल उद्याला. विसरली तर एक प्रकारे बरंच होईल, पण विराज स्वतःशीच बोलत हसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवानी विराजच्या आधीच उठली होती. ती लगेच तयार होऊन त्याच्या रूममध्ये गेली आणि त्याच्या अंगावरची चादर ओढत म्हणाली, खडूस, चल उठ, बघ मी चॅलेंज जिंकले, चलायचं ना आपल्याला? विराजने हळूहळू डोळे उघडले. पाहिलं तर समोर शिवानी गोड स्माईल देत उभी होती. सिंपल येल्लो कलरचा ड्रेस आणि चेहऱ्यावर थोडीशी पण मेकअप नसतानाही ती किती सुंदर दिसत होती. तो पण स्मितहास्य करत तिच्याकडे पाहत बसला होता. ओय, तू जागेपणी पण स्वप्नात आहेस की काय? ती त्याच्या डोळ्यासमोरून हात फिरवत म्हणाली. तसा तो भानावर आला. त्याने घड्याळ पाहिलं, अजून 6 पण वाजले नव्हते. शिवानी, तू एवढ्या लवकर तयार होऊन कुठे चाललीयस?
मी नाही, आपण दोघं चाललोय फिरायला, विसरलास का? म्हणजे लक्षात आहे तर मॅडमच्या. हे बरं विसरली नाही. तो हळूच पुटपुटला. काय बडबडतोय एवढं हळू? अगं काही नाही, पण एवढ्या लवकर कुठे जायचं? ते बघू आपण. चल तू लवकर आवर हो बरं. तिने त्याला हाताला धरून उठवलं आणि ढकलतच बाथरूमजवळ घेऊन गेली. थोड्या वेळानंतर तोही बाहेर आला तर शिवानी समोरच उभी होती. हा काय रेड कलरचा टी शर्ट घातलाय, जा बदलून ये. अगं त्यात काय फरक पडतो, राहू देत ना. नको थांब, मी देते तुला शोधून. तिने त्याचं पूर्ण कपाट बघितलं पण तिला एक पण शर्ट आवडला नाही. मग तिने एका कोपऱ्यात देविकाने आणलेला टी शर्ट पाहिला आणि त्यातली ब्लॅक कलरची टी शर्ट त्याच्याकडे दिली. ही घाल बघ, छान दिसेल. नको, मला टी शर्ट आवडत नाहीत. काल प्रॉमिस केलं होतंस माझं सगळं ऐकणार म्हणालास ना, विसरलास का? अच्छा बाबा, ओके, येतो मी चेंज करून, तू जा बाहेर. मी का जाऊ? कर ना चेंज, त्यात काय झालं, तू लाजतोस का? तू पण ना शिवानी. ओके थांब इथेच, मी वॉशरूममध्ये जाऊन चेंज करतो. किती लाजतोस खडूस, ती हसू लागली. तो चेंज करून आल्यानंतर दोघेही मग कारमध्ये जाऊन बसले. त्याने मावशीला कॉल करून बाहेर जात असल्याचं कळवलं. त्याने तिला सीट बेल्ट लावायला सांगितला पण तिला जमत नव्हतं. मग शेवटी तो तिला सीट बेल्ट लावायला मदत करू लागला. तो तिच्या अगदी जवळ गेला होता आणि तिच्या निरागस डोळ्यांमध्ये पाहून हरवून गेला. झालं ना लावून? तिने विचारलं. तसा तो भानावर येऊन त्याच्या सीटवर बसला. अच्छा सांगा मग कुठे जायचंय? त्याने त्याचा सीट बेल्ट लावत विचारलं. आधी चहा घेऊ, मागे गेलो होतो तिथे जायचं का? तिने विचारलं. हो चालेल. विराजलाही तिथला चहा प्यायची इच्छा झाली होती, पण तिथे पुन्हा देविका आणि तिचे आई बाबा भेटले तर, आणि देविकाने मला तिथे चहा पिताना बघितलं तर कहरच होईल, तो विचार करत होता. चल ना मग, कसला विचार करतोय? शिवानीने विचारलं.
काही नाही. तिथे नको, आपण दुसरीकडे जाऊया. त्याला त्याच्या ऑफिससमोर असलेली चहाची टपरी आठवली. त्याने गाडी ऑफिसकडे वळवली आणि दोघांनाही चहा मागवला. खरं तर विराजला पाहून त्या चहावाल्याला पण आश्चर्य वाटलं, पण त्याने काही न विचारण्याचं पसंत केलं. काही वेळात तिथे पूजाही चहा पिण्यासाठी आली. सर, तुम्ही चक्क इथे चहा पिताय? तिने आश्चर्याने विचारलं. अगं ते शिवानीने हट्ट केला म्हणून. पूजाला पाहून शिवानी खूप खुश झाली. तिने लगेच जाऊन तिला मिठी मारली. विराजने पूजाकडे ऑफिसबद्दल विचारपूस केली आणि तिचा निरोप घेऊन ते तिथून निघून गेले. आता कुठे जायचं? कुठेही, हा रस्ता जिथे जाईल तिथे जाऊ. काही हा रस्ता संपणारच नाही. मग रात्रभर नुसतं प्रवासच करायचा का? मग आम्ही असंच फिरतो. कधीच कुठे जायचं ते ठरवून जात नाही. मग जे दिसेल तिथे थांबायचं. मी आणि नेहू असंच करायचो. आपण आज पूर्ण मुंबई फिरूया. बरं ठीक आहे. तसं पण आज तू सांगशील तसंच. काही वेळ प्रवास केल्यानंतर ते एका सुंदर जागेवर पोहोचले, जिथे अनेक ठिकाणी सेल्फी पॉइंट होते. शिवानीने त्याला कार थांबवायला सांगितली. त्याने कार एका बाजूला पार्क केली. दोघेही कारमधून उतरले. समोरचं दृश्य किती छान होतं. सूर्योदय झाला होता. आकाशामध्ये पिवळ्या रंगाच्या सुंदर छटा उमटल्या होत्या. त्यात अनेक पक्ष्यांचे सुंदर थवे उडताना दिसत होते. किती प्रसन्न वातावरण होतं. विराजने कधी सूर्योदयाचं एवढं निरीक्षण केलं नव्हतं, पण आज केल्यानंतर कळलं किती सुंदर वाटतं. डोळ्यांना एक प्रकारचं समाधान मिळालं आणि मन आपोआप प्रसन्न होऊन जातं. दोघेही बराच वेळ ते दृश्य पाहत बसले होते. किती सुंदर वाटतंय ना हे खडूस? हो ना, असं वाटतं फक्त पाहतच राहावं. ते बघ तिकडे नारळ पाणी आहे. चल आपण पिऊया. मला खूप आवडतं. शिवानी त्याला तिकडे घेऊन गेली. तूच घे, मला नको. तो तिच्या हातात नारळ देत म्हणाला. तिने नारळ पाणी वाल्याकडून एक्स्ट्रा स्ट्रॉ मागितली आणि विराजला दिली.
हे घे, आपण एकाच नारळातून पिऊ. नाही, मला नकोय, तूच पी. हे नको ते नको करायचं नाही, ठरलंय ना? बरं बाई. मग त्यानेही त्याची स्ट्रॉ नारळात टाकली. दोघेही एकाच नारळात पाणी पित होते. बघ त्यांच्याकडे, किती स्वीट कपल आहे. कसं छान वाटतं त्यांच्याकडे बघून. एक मुलगी शिवानी आणि विराजकडे बोट दाखवत तिच्या बॉयफ्रेंडला म्हणत होती. त्यांचं बोलणं विराजने ऐकलं, पण त्याला त्याचा गैरसमज दूर करावा वाटला नाही. त्याने पाहिलं ते दोघे त्यांच्याकडेच येत होते. हाय, प्लीज आमचा दोघांचा एक फोटो काढाल का? ती तिचा मोबाईल विराजकडे देत म्हणाली. हो, why not? विराज म्हणाला. तसे ते दोघे तिथल्या एका सेल्फी पॉईंटजवळ पोज देऊन उभे राहिले. विराजने त्यांचे फोटो काढले. तुम्ही पण जा ना, तुमचा पण फोटो काढतो मी. बघा किती छान फोटो येतायत. तो मुलगा विराजला म्हणाला. नको, राहू देत. विराज त्याला स्माईल देत म्हणाला. नको का? चल ना, आपण त्यांचा फोटो काढलाय ना, आपण पण नको काढायला त्यांनी? आपला पण नको काढायला का त्यांनी? विराज काही म्हणायच्या आधीच शिवानी त्याला सेल्फी पॉईंटवर घेऊन गेली. ते दोघेही फोटो काढायला उभे राहिले. थोडं जवळ या ना, इतकं दूर का उभे राहिलात? ती मुलगी विराज आणि शिवानीला म्हणाली. मग शिवानीच त्याच्याजवळ आली आणि त्याच्या हातात हात घालून उभी राहिली. किती क्यूट फोटो आलाय ना? ती मुलगी त्याच्या बॉयफ्रेंडला फोटो दाखवत म्हणाली. चला मग आम्ही निघतो. Nice to meet you. Viraj त्यांच्यासोबत हात मिळवत म्हणाला. त्या दोघांचाही निरोप घेऊन मग विराज आणि शिवानी तेथून निघून गेले. आता काय प्लॅन आहे पुढचा? विराजने विचारलं. काही प्लॅन नाहीये, जे जसं भेटेल तसं एन्जॉय करूया, पण मजा येते ना? शिवानी म्हणाली. हो, ते तर आहेच. एखादं छान गाणं लाव ना, असं कोण विदाऊट म्युझिक फिरतं का बरं कारमध्ये? मी तर फिरतो बाबा, मला नाही आवडत गाणं वगैरे ऐकायला. कार चालवताना तर मुळीच नाही. हो, तू तर जगावेगळा आहेस ना, तुला आवडतं तरी काय बरं? विचार करून सांगेन हां. जाऊ देत, चल लाव एखादं गाणं लवकर. त्याने FM on केला आणि शिवानी मान हलवून नको म्हणत होती तसं तो चॅनेल चेंज करत होता. तेवढ्यात एका चॅनेलला तिने होकारार्थी मान हलवून राहू देत सांगितलं. ओढ तुझी छळते मला, भास असा का तुझा सारखा.
आस तुझी लागो जीवा, भास असा का तुझ्यासारखा, भुलते का असे भोवती तुझ्या मन बावरे. विराज ते गाणं ऐकताना सतत शिवानीकडे पाहत होता. ती खिडकीतून बाहेरचं दृश्य पाहत होती. किती खुश दिसत होती ती आणि त्यालाही तिच्यासोबत असं फिरणं छान वाटत होतं. दुपार झाली म्हणून विराजने एका हॉटेलजवळ कार थांबवली. इथे का थांबलास? शिवानीने विचारलं. जेवायचं नाहीये का? की नारळ पाणी पिऊनच पोट भरलंय? अरे नाही, आज जेवायचं नाही आपण. जेवायचं नाही का? ए ते बघ तिथे, चल पाणीपुरी खाऊया. आता नाही म्हणून तू तर ऐकणार नाहीयेस, मग चल. तो तिच्यासोबत तिथे गेला, पण त्याला पाणीपुरी खायची अजिबात इच्छा नव्हती. त्याने अजूनपर्यंत एकदाही पाणीपुरी खाल्ली नव्हती. तरीही मला माहीत नाही त्याला आज ज्या गोष्टी केल्या नाहीत ते करण्याची इच्छा होत होती. वाटत होतं आजचा दिवस हा पूर्णपणे एन्जॉय करावा. तिने दोन प्लेट मागितले. एक प्लेट विराजकडे दिली. तो तिच्याकडे पाहत होता. त्याला कसं खायचं तेच समजत नव्हतं. तिने तिची प्लेट पटापटा संपवली आणि त्याला विचारलं. दे इकडे, मी भरवते तुला. ती त्याच्याकडे प्लेट हातात घेत म्हणाली. पहिलीच पुरी खाताना त्याला ठसका लागला. तिने लगेच त्याला पाणी प्यायला दिलं. बाप रे, किती तिखट आहे हे. तू कसं खाल्लंस? त्याचा चेहरा पूर्ण लाल झाला होता. एवढं पण तिखट नाहीये आणि तसंही मी कोल्हापूरची आहे. मला यापेक्षा जास्त तिखट खाण्याची सवय आहे हा. हो का? पण आता मी कसं खाऊ, हे खूपच तिखट आहे. ठीक आहे, तुझ्यासाठी गोड बनवायला सांगते. तिने त्याच्यासाठी दुसरी प्लेट बनवायला सांगितली. आता थोडं गोड खाल्ल्यावर त्याला बरं वाटलं. आता जेवायचं का अजून तुला? तिने विचारलं. नाही बाबा, एवढ्यातच पोट भरलं माझं. पण छान होती हा पाणीपुरी. मग खाल्ल्यावरच कळेल ना ते. तू कधी ट्रायच करत नाही तर कसं कळणार बरं? हो, आणि कधी केलं पण नसतं. Thank you, आज तुझ्यामुळे शक्य झालं हे. चल मग निघायचं का आता? हो जाऊया, पण आपल्या कारमधून नाही. मग चालत जायचं विचार आहे की काय?
नाही, ती बघ तिथे थांबलीये बस. चल लवकर नाहीतर निघून जाईल. ती त्याचा हात पकडून त्याला बसमध्ये घेऊन गेली. बसमध्ये खूप गर्दी होती. त्यांना बसायला जागा नव्हती. मग ते तिथेच उभे राहिले. शिवानी, पण ही बस कुठे जाते ते पण आपल्याला माहीत नाही, मग आपण का चढलोय बसमध्ये? असंच, मला कारमध्ये बोर झालं होतं म्हणून. तू पण ना, मॅड आहेस एकदम. ते दोघे तसेच उभे राहिले होते. एखादी सीट रिकामी होते का ते बघत होते. विराजचं लक्ष गेलं तर समोरच्या सीटवर बसलेला मुलगा सारखा शिवानीकडे बघत होता. शिवानीला ते आवडलं नाही. विराजला ते आवडलं नाही. त्याने शिवानीला स्वतःच्या जागेवर उभं केलं आणि त्या मुलाला ती दिसायला नको म्हणून तो त्याच्यासमोर उभा राहिला. त्या मुलाला कळून चुकलं तसा तो खिडकीतून बाहेर बघू लागला. बस आता एका स्टॉपवर थांबली तसं शिवानी घाईघाईत विराजला घेऊन तिथे उतरली. हे काय, इतक्या घाईत का उतरलीस आणि तेही लगेच? विराजने आश्चर्याने विचारलं. अरे तुला दिसलं नाही का? समोरून कंडक्टर अंकल येतच होते ना म्हणून उतरले. मला विदाऊट तिकीट फिरायचं होतं. तुला माहितीये मी आणि नेहू कधी कधी ट्रेनमध्ये असंच विदाऊट तिकीट जायचो. शिवानी, पण हे बॅड मॅनर्स आहे हां. पकडलं ना तर शिक्षा होऊ शकते. हो माहितीये शिक्षा वगैरे. एक दिवस असं केलं म्हणून काही होत नाही लगेच. धन्य आहात तुम्ही. तो तिच्यासमोर हात जोडत म्हणाला. हो ठीक आहे, चल आता चालत जाऊया आपल्या कारकडे. तसंही जवळच उतरलोय ना. ते चालत चालत काही वेळात कार ठेवली होती तिथे पोहोचले. आता आपण मरीन ड्राईव्हला जाऊया. विराज आनंदाने म्हणाला. त्याने गाडी स्टार्ट केली. थोड्याच वेळात ते मरीन ड्राईव्हला पोहोचले. संध्याकाळ झाली होती. आता ते सूर्यास्त होताना पाहत होते. किती छान दृश्य होतं. सूर्य आता हळूहळू समुद्रात विलीन होत होता. आकाशात लाल पिवळ्या रंगाची जणू रांगोळीच उमटली होती. सोबत तो समुद्राचा खळखळणारा आवाज आणि मनाला स्पर्श करून जाणारा हवेतला गारवा. अगदी रम्य असं वातावरण होतं तिथे.
दोघेही तिथेच जाऊन एका कट्ट्यावर बसले. विराजलाही शिवानीसोबतचा सहवास हवाहवासा वाटू लागला होता. पूर्ण आयुष्यात त्याने इतका आनंद अनुभवला नव्हता, जेवढा या एका दिवसात तो अनुभवत होता. कधी कधी विराज एकटाच येऊन इथे बसायचा. इथे आल्यावर त्याच्या मनात शांत आणि प्रसन्न वाटायचं. पण आज शिवानीसोबत आल्यानंतर तो त्या जागेच्या प्रेमातच पडला होता. अचानक विराजचा फोन वाजला. देविकाचा कॉल होता. अरे यार, हिला तर विसरूनच गेलो आपण. आता काय करायचं, तिला काय सांगायचं, तो विचार करत होता. त्याने एकदा शिवानीकडे पाहिलं आणि बस काहीच विचार न करता फोन स्विच ऑफ करून टाकला. आजचा दिवस कसलाच विचार नको. जे क्षण आहेत ते फक्त मनापासून जगायचे आहेत. त्याने दोघांसाठी भेळ घेतली आणि तेही स्वतःहून. अरे वा खडूस, मी न मागवताच घेतलीस, म्हणजे तू पण आता माणसात आलास हां? ती त्याला हसवत म्हणाली. त्यानेही तिच्या बोलण्यावर हसून घेतलं. रात्र होत आली तसं आकाशात चांदण्या दिसू लागल्या. आकाशातल्या चांदण्याच्या प्रकाशात तिथला परिसर आणखीनच सुंदर वाटू लागला आणि त्यासोबत त्या समुद्राच्या लाटा, पाण्याचा आनंद. खडूस, ते बघ ना, आकाश किती सुंदर दिसतंय. तो चंद्र, त्या चांदण्या किती सुंदर दिसतायत. हो ना, तो पण आकाशाकडे पाहत म्हणाला. तिकडे बघ, त्या चांदण्यामध्ये माझा टेडीचा चेहरा दिसतोय. हो, आणि तिथे बघ तुझा चेहरा दिसतोय. असा रुसून गाल फुगलेला फुगी. तो तिच्यासारखेच गाल फुगवून दाखवत म्हणाला. तीही हसू लागली. कितीतरी वेळ तिथेच गप्पा मारत बसले होते ते. गप्पा मारता मारता त्याचा हात कधी त्याने तिच्या खांद्यावर ठेवला त्यालाही कळलं नाही. अचानक आकाशात काळे ढग दाटून आले. इतका वेळ लुकलुकणाऱ्या चांदण्या तर कधीच त्या ढगाच्या मागे लुप्त झाल्या. जोराचा वारा सुटला. रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झाली आणि मातीचा एखाद्या महागड्या परफ्यूमलाही लाजवेल असा सुगंध सगळीकडे दरवळू लागला. तिथल्या अनेक छोट्या मोठ्या दुकानदारांची धांदल उडाली. अनेक जण भिजू नये म्हणून आडोसा शोधू लागले. चल शिवानी, पाऊस आला बघ. तो तिथून उठून एका झाडाच्या आडोशाला थांबला. त्याने पाहिलं शिवानी तिथेच उभी राहून भिजू लागली. ती मनसोक्त भिजण्याचा आनंद घेत होती. विराज तिच्याकडे पाहत बसला होता. किती सुंदर होती ती भिजताना. त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करणाऱ्या त्या पावसाच्या थेंबांचाही त्याला हेवा वाटू लागला. तिने त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्याजवळ गेली. चल ना भिजूया, बघ किती छान वाटतं. ती त्याला हाताला धरून ओढत होती. नको, तूच भिज, मला नाही भिजायचंय. खडूस, आजच्या दिवसातली माझी शेवटची इच्छा समज. ये मी दाखवते तुला किती छान वाटतं असं भिजायला. त्यालाही मग नको म्हणावं वाटलं नाही. तोही तिच्यासोबत गेला. आता पावसाचा वेगही वाढला होता. हे बघ, असे दोन्ही हात पसरायचे, वर आभाळाकडे बघायचं, डोळे मिटून घ्यायचे आणि मातीचा छान वास फील करायचा. ती सांगितलेली कृती त्याला करून दाखवत होती. त्याने तिच्याकडे एकदा बघितलं. आजूबाजूला कोण आहे याचा विचार मनातून काढून टाकला आणि तिने सांगितल्याप्रमाणे केलं. आणि तसं केल्यावर त्यालाही खूप छान वाटलं. पावसाच्या सरींनी दोघांनाही पूर्णपणे भिजवून टाकलं होतं. दोघेही कितीतरी वेळ तसेच भिजत उभे होते. तेवढ्यात धग गडगडण्याचा मोठा आवाज झाला आणि तिने घाबरून त्याच्याजवळ जाऊन त्याला मिठी मारली. त्यानेही डोळे अलगद उघडले आणि दोन्ही हात जवळ घेत तिला मिठीत सामावून घेतलं. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.